खांडबारा साखरपुड्यासाठी आले आणि लग्न लावून गेले आदर्श विवाह. नवापूर तालुक्यातील खांडबारा डोंगरीला येथील साखरपुड्यासाठी आले आणि लग्न लावून समाजात आदर्श निर्माण केला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की नवापूर तालुक्यातील खांडबारा डोंगरीला येथील आरिफ बशीर बागवान यांची कन्या सिद्धिका बानो आणि युसुफ कादर बागवान यावलवाले यांचे चिरंजीव दानिश बागवान यांचा गुरुवारी सकाळी अकरा वाजता रीतिरिवाजाप्रमाणे साखरपुडा खांडबारा डोंगरीला येथे ठरवण्यात आला होता. परंतु नातेवाईक आणि समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी वधू आणि वऱ्हाड मंडळीसमोर साखरपुड्यातच लग्न लावून देण्याचा विचार मांडला आणि लगेचच दोन्हीकडील मंडळींनी ते स्वीकारले. या महागाईच्या काळात गोरगरिबांचा अतोनात हाल होत आहेत आणि नुकसान होत असताना अशा साध्या पद्धतीने लग्न निकाह करून सगळे पद्धतीची होत असलेली बचत मोठा खर्च वाचला आहे. वर वधू दोन्हीकडील ज्येष्ठ नागरिकांनी तसेच खांडबारा येथील बागवान बिरादरीच्या समाजाने यांचे प्रयत्नाने इतर समाजासमोर एक आदर्श ठेवला आहे. अगदी साध्या पद्धतीने पार पडलेल्या या विवाह निकाह येथील मौलाना जाउद्दीन यांच्या मार्गदर्शनाखाली हाफिज फहीम यांनी कुतबा पठण करून निकाह लावला. येथील प्रथम लोकनियुक्त सरपंच अविनाश गावित यांनी त्यांचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी तीन राज्यातील गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश येथील बागवान समाजातील प्रतिष्ठित बांधव उपस्थित होते. शुभेच्छा देत त्यांचं कौतुक केलं आहे.
वालेकुम. सभी आए हुए मेहमानों का खांडबारा बशीर बागवान परिवार की ओर से तहे दिल से इस्तकबाल करते और आगे का प्रोग्राम जो है आपको हजरत बताएंगे.
हज़रात इस्लाम, ख़वातीन इस्लाम, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू. आज हम और आप यहाँ पे हाजिर आए हैं दुआए खैर के लिए. आप सबको इत्तला दी जा रही है कि ब्यावल वाले यूसुफ कादर बागवान के फ़र्जंद अर्जुमंद दानिश के हमरा जो रिश्ता तय हुआ था, खांडबारे वाले आरिफ बशीर बागवान की दुख्तर नेक अख्तर सिद्दीका के हमरा, उसी की पुख्तगी के लिए ये महफिल बनावे मंगनी जो सजाई गई है, रखी गई है. लिहाजा आप इस जोड़े के लिए, ख़ानदान के लिए तमाम हजरात दुआ करें, अल्लाह ताला इन्हें हमेशा के लिए एक और नेक बनाए. और अल्हम्दुलिल्लाह ये जो मंगनी की महफिल को शादी की महफिल में तब्दील कर दिया है. लिहाजा ज़ोहर की नमाज के बाद मस्जिद में दो बजे के बाद यानी ज़ोहर की नमाज के बाद निकाह खानी होगी. तमाम हजरात वहाँ शामिल रहें और प्यारे आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की प्यारी प्यारी सुन्नत का मंज़र आप निगाहों से देखें और ख़ुद भी उसमें जो बयान हो, जो कुछ बताया जाए, उस पर अमल करके अपनी ज़िंदगी सुधारने की कोशिश करें. अभी दुआ करेंगे, उससे पहले एक ऐलान और सुन लीजिए कि दुंडाइचा वाले
असलम सर के भाई.
अस, हमारे असलम सर, उनके भाई अल्ताफ़ गुलाब बागवान की दुख्तर नेक अख्तर हुमैरा बी का रिश्ता जो तय हुआ है यूसुफ कादर बागवान ब्यावल वाले ये फर्जंद अर्जुमंद अल्तमश के हमरा, इसका भी ऐलान सुन लीजिए. ये रिश्ता आज यहाँ तय किया गया है, लिहाजा इस होने वाले जोड़े को भी अल्लाह ताला हमेशा के लिए एक और नेक.
शरीफ बशीर बागवान, राहणार खांडबारा, नंदुरबार जिल्ह्यातील रहिवासी असून आमचे मोठे बंधू आरिफ बशीर बागवान यांची मुलगी सिद्दीका हिचा साखरपुडा आज दिनांक एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आम्ही सर्वांच्या निर्णयाने वर आणि वधू यांच्या संगमताने केला होता. परंतु साखरपुडा करणं आणि त्यानंतर एक वर्षानंतर लग्न करणं हे दोन म्हणजे अत्यंत खर्चिक असे हा प्रश्न होता. तर आम्ही वर वधू वरपिता आणि वधूपिता आणि आमच्या समाजातील काही ज्येष्ठ नागरिक, ज्याच्यामध्ये आमचे असलम सर आहेत, मी स्वतः शरीफ बागवान आहेत, आमचे बंधू आहेत, आमच्या समाजाचे व आमच्या परिवाराचे लोक, आम्ही एक असा निर्णय घेतला का हा साखरपुडा विवाहात कशा प्रकारे बदलता येईल. तर दोघं परिवार यांनी हा संगमत केला की हा साखरपुडा आपण याला साखरपुडा नसून एक विवाह आपण हा सोहळा पार करू आणि दोघांचे संगमत झाले आणि आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होणारा साखरपुडा हा विवाह झालेला आहे. मी सर्व समाज बांधवांना या माध्यमातून असं निवेदन करतो की जेणेकरून जे या परिवारामध्ये, या समाजामध्ये कोणी गरीब लोक आहेत, ज्या परिवारामध्ये अत्यंत लाखो रुपयाचा खर्च जे उधळतात, त्यांनी हा खर्च वाया न करता त्यांनी हा साध्या रीत्याने अत्यंत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी दिलेल्या उपदेशाने त्यांनी हा साखरपुडा किंवा लग्न हा सादर करावा. आज मला अत्यंत अभिमान वाटतो बागवान समाजाबद्दल की त्यांनी साखरपुड्याला आज लग्नाचे स्वरूप दिलेले आहे. मी शरीफ बागवान समाजबंधूंना असे आव्हान करतो की येणाऱ्या आमच्या या पूर्ण कार्यक्रमाला आपण योग्य असं मार्गदर्शन करावं आणि आलेल्या सर्व वधूपिता वरपिता यांनी आमचा मान सन्मान ठेवला, आमच्या शब्दाला शब्द दिला, त्याबद्दल सर्वांचे मी अभिवादन करतो. धन्यवाद.